घेऊन प्राण येईल.
हा शक्तिबाण सोडलेला आहे आणि तो शक्तिबाण जो आहे ना, तो बाण कामच करणार आहे. त्या ज्या माणसावर त्याचं प्रयोजन केलेलं आहे, नेम धरून सोडलेला आहे, त्याचा प्राण घेऊन माझी ही शक्तिरूपी बाण जो आहे ना, हा परत माघारी आल्याशिवाय राहणार नाही. इतके कडक माझे बाण आहे.
माझी शक्तीचा घात.
जय श्रीराम.
पुरुषार्थ ऐसे बोलोनी लंकानाथ, शक्ती सोडित साटुपे.
ए, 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 लक्ष्मणा, माझ्या शक्तिबाणाचा जे काही प्रहार आहे आणि तो प्रहार सांभाळ म्हणून त्या राजा रावणानं सुई करीत बाण सोडला.
शक्ती तेजेच्या कळाली, उभय सैन्य पाली धापली, प्रयाळच्या परिपाळी, गगन गडगडी गडगडजे.
ब्रह्मशक्ती राजा रावणानं सोडलेली आहे. कट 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 अशा प्रकारचा जसं प्रलय काळाच्या वेळेला ही पृथ्वी रसातळाला जाते का काय, आणि जो काही प्रलय काळाला आवाज विजांचा, 100 विजांचा जसा आवाज निघावा, त्या न्यायानं राजा रावणानं संपूर्ण दात ओठ खाऊन संपूर्ण ताकदीनं शक्ती सोडली.
सुमित्र आणि रघुनाथ, तिसरा वीर हनुमंत, याचीच नेत्र सावचित, येरी मूर्छित शक्ती ते.
मग एवढं उजेड पडले आहे, एवढं मोठं सैन्य आहे, त्या सैन्यामध्ये प्रभू रामचंद्र, लक्ष्मण भैया आणि हनुमंत, फक्त या तिघाचेच डोळे उघडे राहिले, नाहीतर सगळेच पडले ना मूर्छांग.
शक्ती देखुनी धुरंधरे, लक्ष्मण योधा वीर धीरे, डळे डळे नानू मात्रे, सजून शिर छेदित.
जी काही शक्ती येऊ लागलेली आहे आपल्या दिशेनं, लक्ष्मण भैयानं अजिबात धीर सोडलेला नाही, तो ढळलेला नाही आणि त्या शक्तीच मुंडक उडवण्याकरता लक्ष्मण भैया सावध राहिला.
हा शक्ती कडाडीता गगनी, लक्ष्मीने विदोनी बाणी, सतीला सांडिली छेदुनी, घातली पोटी पोटोनी पिटोनी निरालंबी.
100 वेळेस त्या शक्तीचे तुकडे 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 त्या लक्ष्मण भैयाने केलेले आहेत आणि तोडून ती आकाशामध्ये झुगारून तिला माघारी लावलेलं आहे. परतून ती महागारीची येते ना.
ब्रह्मशक्ती अति निर्वाणी गगनी येता कडाडुनी लक्ष्मणाच्या संरक्षणी कृपवचनी वदे राम.
मग तिला तुकडे करून टाकलेले आहेत. आकाशामध्ये ती शक्ती कडकड कडकड चमकलेली आहे आणि आकाशवाणी सारखा त्या शक्तीने आवाज काढलेला आहे. आणि रामरायानं जशी विनंती करावी त्याच पद्धतीनं मायेच्या अंतःकरणानं ती शक्ती लक्ष्मणाला, रामरायाला विनंती करून काय बोलायला लागली?
अवलोकन शक्तीची शक्ती केली क्षीण, ब्रह्मशक्ती देवनी मान राखील निर्वण्याचे.
ही जी काही शक्ती आहे, या शक्तीचा जे काही पावर आहे, ही पावर सगळी त्या लक्ष्मणानं संपवलेली आहे. रामरायानं तिची पावर कमी केलेली आहे. फक्त नावापुरती शक्ती शिल्लक ठेवलेली आहे.
श्रीराम शक्ती केली क्षीण, त्यावरी लक्ष्मण विरिता बाण, शक्त प्रताप पडिता पाडता जाण, झाले रावण सातुपे.
एवढ्या वेळेस शक्तीला छेदायचं, शक्तीला पुन्हा उठायचं, पुन्हा मग वार करायचा, पुन्हा तुकडे व्हायचे. अशा प्रकारचा जो काही प्रचंड असा रणसंग्राम बघून राजा रावण एकदम दिलगीर झाला.
ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती निष्फळ केली पारसी स्थिती, रावणे घेऊन हाती आणि ती पुरती सुमित्रा.
ब्रह्मदेवाच्या वरदानाची शक्ती आहे ती आणि राजा रावणानं परत हातात घेतलेली आहे आणि परत लक्ष्मणाचं शरसंधान साधलेलं आहे.
जवळून शक्ती हानिता जाण, लक्ष्मण दिला तीव्र प्राण बाण, येणे देणे रावण आणि आपण दुरोनी.
आज जवळून जर आपण त्या लक्ष्मणावर शक्तीचा प्रहार केला तर तो लक्ष्मण भैया शक्तीचं निवारण केल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मण असा निधड्या छातीचा वीर आहे, म्हणून जरा लांब अंतरावर म्हणजे ह्याचं शक्तीचं प्रयोजन करावं.
रावण शक्ती घेऊन हाती आपुल्या सर्व शक्ती सोडिली सुमित्रा प्रती साकोपवर्ती साटुपे.
लक्ष्मणावर अति रागानं, अति क्रोधानं, जितकी अंगामध्ये पावर आहे तितक्याच अवसरानं राजा रावणानं लक्ष्मणावर शक्ती सोडली.
अंग बळे जग बळे बहुबळे प्रतापशी शक्ती सोडी तारण कलोळे गगना उसळे कडकडीत.
जेवढी जी काही अंगाची बळ आहे, शक्ती आहे, हे जगतामध्ये जी काही एवढं मोठं सामर्थ्य आहे आणि एवढं सगळं एकवटलेलं आहे राजा रावणानं आणि कडकड कडकरीत अशा प्रकारे राजा रावणाने शक्तीचा प्रहार केला.
लक्ष्मण विराती निराळा कदा न सरे मागा पुढा, शक्ती छेदिली तडतडा निज कुळा विधोनी.
लक्ष्मणानं ती जी काही शक्ती आलेली आहे राजा रावणाच्या बाणाची, त्याच नेम धरून तड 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 अशा प्रकारे जसं एखादी ओली बाबळ तोडावी आणि त्याची मधातूनच वीज पडल्यावर तट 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 वाजावी, अशा प्रकारे त्या शक्तीचा या लक्ष्मणानं समाचार घेतलेला आहे.
माया सुरांनी माली होती जे ते छेदिली बाणवती, उरली केवळ ब्रह्मशक्ती ब्रह्मवृत्ती अनिवार्य.
जी काही वरदान आहेत ही संपूर्ण वरदान तोडून काढलेली आहेत, छेदलेली आहेत, तिची पावर कमी केलेली आहे. ब्रह्मदेवाचं जेवढं काही वरदान आहे ह्या वरदानापुरतीच आता नावाला शिल्लक राहिलेली आहे शक्ती.
शक्ती येताची संपूर्ण लक्ष्मण विध्वनी बाण सत्य लोक करवती जाण उडवी आपण सातुपे.
मग लक्ष्मणाने एवढा मार त्या शक्तीवर केलेला आहे, अशी छेदलेली आहे शक्ती, इतकी उंच उडवली म्हणजे सत्य लोकापर्यंत ती शक्ती उडालेली आहे आणि ती शक्ती आकाशामध्ये कडकड कडकडाच करीत आहे, किती वेळेस तोडली तरी.
शक्ती निज बळ येऊ पाहे लक्ष्मण बाणी पिटीत जाये, शक्ती उसने घेऊन लाये दुर्धर गाये हानित.
शक्ती म्हणजे कितीही वेळेस प्रहार केला, किती वेळेस मारलं, कितीही तोडली मारली तरी म्हणजे ती पाठलागच करते, माघारीची येते.
शक्ती तळपोनी गुप्त गती अंगी आदळवया पस्तपती लक्ष्मण खडग घेऊन हाती उडविली मागुती सत्यलोका.
आणखीन म्हणजे शक्तीनं लक्ष्मणाचा पाठलाग केलेला आहे.
पाठलागे करून त्याला मारण्याकरता लक्ष्मणाच्या निटुब्याने शक्ती येऊ लागलेली आहे. लक्ष्मणानं लागलीच खडग तलवार काढलेली आहे आणि तिचं तुकडं करून तिला आणखीन सत्यलोकापर्यंत दुसऱ्यांदा झुरकावली.
खडग गायाचा खणखणी, शक्ती छेदिता रणांगणी, ठिंगण्या उसळल्या गगनी, जेविता रंगणी न शोभा.
शक्ती माघारी फेकल्यानंतर तिच्यावर त्या तलवारीनं घाव केल्यानंतर जसा एल्डिंगचा आवाज उजेड होतो आणि तड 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 अशा प्रकारच्या ठिणग्या उडाल्या आणि ज्याप्रमाणे या आकाशामध्ये एक वीज दुसऱ्या विजेवर आदळल्यानंतर जसा प्रहार होतो, डोळं दिपतेत, तसं त्या शक्तीनं केलं.
लक्ष्मणा सता सावचित, होऊ न सके शक्तिपात, हे जाणून लंकनाथे करी चरणात.
वर्या देव कते.
ऐका.
तर अशा प्रकारे या ठिकाणी ही जी काही शक्ती आहे, शक्ती छेदण्याकरता म्हणले इथं लय लय मोठ्यानं आवाज येऊ लागलाय. अशा प्रकारे या ठिकाणी शक्तीचा समाचार घेण्याकरता लक्ष्मण प्रति वेळेस दुसराच डाव टाकत आहे. शक्ती माघारीच पाठलाग करीत आहे.
लक्ष्मण वीराती गाला, चुक साधनी नित्य निदाला, शक्ती येऊन अंगा करा, लाविला वेला लंकेशा.
शक्ती किती वेळेस छेदलेली आहे, तोडलेली आहे, तरी म्हणले या ठिकाणी राजा रावण किती शरसंधान करण्यामध्ये सावध आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी कथा चालू झालेली आहे. लवकर या पुढे चला.
लक्ष्मण पाडावया दुचित, छळन करी लंकनाथ, रणी मारिला रघुनाथ, राक्षस गर्जत अति.
काही केल्यानं म्हणले ह्या शक्तीचा इलाजच हा लक्ष्मण होऊ देनाय. मग काहीतरी संभ्रम करावा लागेल, काहीतरी घोळमेल करावा लागेल, काहीतरी माव करावा लागेल. राजा रावणानं सगळ्याला सांगितलं, आरडा आरडा म्हणजे, ए, असं आरडा की प्रभू रामचंद्रच शक्तीनं म्हणजे भुलून खाली जमिनीवर पडला.
रावणाच्या निजबाणी राम पाडिला रणांगणी, लक्ष्मण ऐकत हे वाणी, काया वाचा मनी विकळ गेला.
म्हणजे शक्ती बाणाचा त्या प्रभू रामचंद्राला सुद्धा घाव लागलेला आहे आणि त्या घावानं प्रभू रामचंद्र धायतीर्थी पडलेले आहेत. रक्ताच्या थारोळ्यामध्ये प्रभू रामचंद्र पडलेले, कानावर लक्ष्मणाचा आवाज आला आणि लक्ष्मणाचा आराध्य दैवत, कुलदैवत, सर्वस्व जे असणार हे प्रभू रामचंद्र आहेत. माझा राम पडला काय म्हणून लक्ष्मणाचा सगळा देहच खचला.
मन झाले सावचित, धनुष्य विकळ गेला हात.
पुढील सेवा.
राम.